नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टिपिकल Indian Master या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. इयत्ता 11वीची पहिल्या फेरीची प्रवेश यादी दिनांक 28/6/2025 रोजी संकेतस्थळावर प्रकाशित करण्यात आलेली आहे. म्हणजे आज सायंकाळी ही यादी प्रकाशित करण्यात आलेली आहे आणि 30 तारखेपासून विद्यार्थ्यांना ॲडमिशन घेण्यासाठी अवधी दिलेला आहे. तर विद्यार्थ्यांनी आपल्या लॉग इन प्रोसीड फॉर ॲडमिशन या बटनावर क्लिक करून संबंधित माध्यमिक विद्यालयात जाऊन प्रत्यक्ष जाऊन आपला प्रवेश निश्चित करायचा. तर त्यासंबंधी ही जी यादी असणार आहे ती आज प्रकाशित झाली, ते विद्यार्थ्यांनी कशी पाहायची ते बघायचं आहे आपल्याला. या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे, mahafyjcadmissions.in या साईटवर गेल्यावर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. पहा, इथं ह्या वरती लेफ्ट साईडला ज्या तीन लाईन दिसतात तिथं क्लिक केल्यास तुम्हाला असे ऑप्शन दिसायला लागतील, search college, allotment list, vacancy list, cut off list वगैरे. यामध्ये अलॉटमेंट लिस्टवर जर क्लिक केलात तुम्ही तर इथं तुम्हाला ऑप्शन दिसेल बघा, ॲप्लिकेशन नंबर टाकायचा तुम्हाला आणि सर्च करायचा आहे. तर तुमचा ज्या कॉलेजला नंबर लागलेला आहे ते इथं दिसायला लागेल. आणि तुम्ही डाउनलोड ॲप्लिकेशन इथं काय दिलं बघा, डाउनलोड अलॉटमेंट लिस्ट, याच्यावर जरी क्लिक केलात, CAP allotment list round 1 आर्टची, कॉमर्सची आणि सायन्सची, तुम्ही ज्याच्यावर यादीवर क्लिक करून पाहू शकता. बट ही यादी राऊंड 1ची इथं CAP allotment list round 1 art, commerce, science असे यादी आहेत. इथं जर तुम्ही क्लिक केला तर तुम्हाला सायन्स, कॉमर्स, आर्टनुसार आपली यादी प्राप्त होईल. बट ही पूर्ण महाराष्ट्रातील यादी असेल, असं डाउनलोड करता येईल तुम्हाला. ते पूर्ण पहा, पूर्ण महाराष्ट्रातील यादी आहे. तर तुम्हाला ह्या यादीमध्ये सर्च करणं अवघड जाणार आहे. 3664 पेजेस आहेत, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातील यादी असणार आहे ही. तर तुम्हाला जर वैयक्तिक पाहायचं असेल तर तुम्हाला तिथं या ऑप्शनमध्ये जाऊन डाउनलोडवर जायचं नाही, आपल्याला इथं ॲप्लिकेशन नंबर टाकायचा आहे. तुम्ही तुमचा ॲप्लिकेशन नंबर टाकल्यास इथं सर्च केल्यास तुमचा जे काही ॲप्लिकेशन नंबरनुसार नंबर असणार आहे ते तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे की कुठं अलॉटमेंट झालेलं आहे, कोणतं कॉलेज मिळालेलं आहे, आपण ते इथं तुमचा ॲप्लिकेशन नंबर टाकून पाहू शकता. त्याचप्रमाणे वरती त्याच मेनू बटनला क्लिक केल्यास तुम्हाला वॅकन्सी लिस्ट आणि कट ऑफ लिस्टसुद्धा पाहायला मिळेल. अलॉटमेंट लिस्टमध्ये आता आपण पाहिलं की लिस्ट डाउनलोड करता येईल किंवा तुमचा लॉग इन ID टाकल्याच्या नंतर किंवा ॲप्लिकेशन नंबर टाकल्याच्या नंतर तुम्ही इथं सर्च करून तुमचा अलॉटमेंट कुठं झालं ते सगळं डिटेल पाहू शकता. त्यानंतर वॅकन्सी लिस्टसुद्धा तुम्हाला पाहता येतील. जर एखाद्या विद्यार्थ्याचा नंबर लागलाच नाही आता या राऊंडमध्ये तर त्यांनी वॅकन्सी पाहू शकतो. रिजन सिलेक्ट करावं लागेल तुम्हाला, इथं जे काही रिजन सिलेक्ट करायचं ते रिजन सिलेक्ट करा, डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करा आणि इथं स्ट्रीम कोड टाकायची गरज नाही आहे. सर्चवर क्लिक केल्यास तुम्हाला खाली असे कॉलेजचे नावं पाहायला मिळतील, त्या जिल्ह्यातले तुम्ही जे जिल्हा सिलेक्ट केला आहे त्या जिल्ह्यातले कॉलेजचे नावं पाहायला मिळतील तुम्हाला इथं. आणि त्यानुसार आपण इथं सर्च पाहायचं की किती टोटल ॲडमिशन झालेले आहेत. आता ही वॅकन्सी लिस्ट हळूहळू फिल होणार आहे, जसे विद्यार्थी तिथे जाऊन ॲडमिशन घेत राहतील तसं तसं वॅकन्सी लिस्ट ती डिक्रीज होत जाणार आहे. म्हणजे तिथं 180 ॲडमिशन होते सपोज करा, आता तिथं जाऊन 50 विद्यार्थ्यांनी ॲडमिशन केलं तर त्या 30 तारखेच्या नंतर जे ॲडमिशन प्रोसेस चालू होईल त्यानंतर विद्यार्थी तिथे ॲडमिशन घेत राहतील. ते कन्फर्म झाल्याच्यानंतर त्यांना तिथून ती एक जागा प्राप्त होईल. म्हणजे व्हॅकन्सी आता हळूहळू कमी होत राहणार आहे. 80तले 10 ॲडमिशन झाले, 5 झाले, तर हळूहळू ती संख्या कमी होत राहणार. असं तुम्ही ते चेकआउट करू शकता जशी ॲडमिशन प्रोसेस चालू राहणार आहे राऊंड 1ची. असं तुम्ही सगळे इथं खाली ऑप्शनला क्लिक तर 30 कॉलेजपर्यंत तुम्ही खालचे सगळे कॉलेज जे काही आहेत ते सर्च करू शकता त्या जिल्ह्यानुसार. ठीक आहे, अशी वॅकेन्सी लिस्टसुद्धा तुम्हाला चेक करता येईल. त्याचप्रमाणे कट ऑफ लिस्टसुद्धा तुम्हाला चेक करण्याचा ऑप्शन इथं प्राप्त झालेला आहे. रिजन सिलेक्ट करायचा आहे, डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा आहे आणि स्ट्रीम कोड टाकायची गरज नाही. सर्च केल्यावर तुम्हाला ते संबंधित कॉलेज इथं खाली स्क्रोल करत पाहावं लागेल तुम्हाला. असं इथंही ऑप्शन आहे आपल्याला 50पर्यंतचे कॉलेज आपण इथं जर खाली स्क्रोल करायला गेलं तर त्या संबंधित कॉलेजचं तुम्हाला इथं किती व्हॅकन्सी आहे बाकी, कट ऑफ काय आहे, कॅटेगरीनुसार किती कट ऑफ होता इथं दिसते पाहता. इथं मी एक संबंधित कॉलेजचं पाहिलं आहे, वसंत सेकंडरी काहीतरी हे कॉलेज आहे. इथं पहा तर इथं दाखवलं आहे बघा, SCचा कट ऑफ काय 245 मार्क आहे, त्याचा तेवढा कट ऑफ लागलेला आहे. NTCचा आहे बघा, OBCचा आहे, जनरलचा 376 मार्क असणाऱ्याची यादी लागलेली आहे, म्हणजे तिथपर्यंत कट ऑफ आहे. ठीक आहे, हे असं तुम्ही कट ऑफसुद्धा चेक करू शकता कॉलेज वाईज तुमच्या जे काही आवश्यक कॉलेज वाटतात तुम्हाला त्याचा कट ऑफ लिस्टसुद्धा तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. अशा पद्धतीने या मेनू बटनवर हे 3 options allotment list, vacancy list आणि कट ऑफ लिस्ट हे प्राप्त झाले आहेत. विद्यार्थ्यांना विनंती आहे की अलॉटमेंट लिस्टमध्ये जाऊन तुमचा कोणतं कॉलेज अलॉट झालेलं आहे तिथं क्लिक करून तुम्ही त्या संबंधित कॉलेजची माहिती घ्यायची आहे आणि त्या संबंधित कॉलेजमध्ये जायचं आहे, ॲडमिशन प्रोसेस कंप्लीट करायची, ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जायचे आहेत, original TC, mark memo original, caste certificate असेल तर कास्ट सर्टिफिकेट, EWS असेल तर EWS, जे काही डॉक्युमेंट्स तुम्ही रजिस्ट्रेशन करण्याच्या वेळेस अपलोड केले होते ते सगळे डॉक्युमेंट्स घेऊन जा. जर अपलोड केले नसतील तर आधी अपलोड करून घ्यायचे, लॉग इन करून घ्यायचं आहे, वेबसाईटवर जायचं आहे, लॉग इन करा, डॉक्युमेंट अपलोड करून घ्या. रजिस्ट्रेशन करायच्या वेळेस काही विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट अपलोड केले नव्हते, डिक्लेरेशन अपलोड केलं होतं की आम्ही नंतर अपलोड करणार आहोत म्हणून. मग ज्यांनी अपलोड केले नव्हते त्यांनी अगोदर अपलोड करून घ्यायचे, फोटो स्कॅन करून घेऊन अपलोड करायचे आणि तेच डॉक्युमेंट कॉलेजमध्ये सबमिट करून द्यायचे आहेत, व्हेरीफाय करून घ्यायचे आहेत आणि फीस भरून ॲडमिशन कंप्लीट करायचं आहे. ओके, ज्यांनी ऑलरेडीच डॉक्युमेंट अपलोड केले होते त्यांनी तेच ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जायचे संबंधित कॉलेजमध्ये आणि व्हेरीफाय करून तिथं ते सबमिट करायचे आहेत आणि ॲडमिशन करून घ्यायचं आहे फीस देऊन. व्हेरीफाय करणं म्हणजे तिथं जे संबंधित शिक्षक असतात तुमचा तो डॉक्युमेंट घेतात ओरिजिनल आणि तिथं वेबसाईटवर त्यांच्याकडे तसं ऑप्शन असते स्कूल लॉग इनमध्ये, ते तिथं जाऊन पाहतात की बाबा हा त्यांनी हे डॉक्युमेंट अपलोड केले, त्यांच्या मोबाईलवर किंवा त्यांच्याकडे जे सॉफ्टवेअर आहे, लॅपटॉप आहे, त्याच्यावर ते पाहतात त्यांनी तुम्ही अपलोड केलेलं डॉक्युमेंट, तिथं इमेज दिसायला लागते आणि ते ओरिजिनल जे तुम्ही घेऊन आलात त्याच्यात सगळी माहिती बरोबर आहे का ते पाहतात आणि व्हेरीफाय करतात. अशा पद्धतीने त्यांनी व्हेरीफाय केल्यावर तुमचं ॲडमिशन कंप्लीट झालं आहे. ही प्रोसेस होणार आहे. तर 30 तारखेनंतर विद्यार्थ्यांनी ती प्रोसेस कंप्लीट करून घ्यायची आहे. अलॉटमेंट लिस्ट प्राप्त झालेली आहे. ज्यांचं ॲडमिशन्स पहिल्या राऊंडमध्ये नंबर लागले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन.
आणि पुढच्या तुमच्या ॲडमिशन प्रक्रियेसाठी तुम्हाला शुभेच्छा. हा व्हिडिओ इतर मुलांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही माहिती प्राप्त होईल. Thanks for watching.